जितेश, अंकुश, आरव, हेमा आणि सारिका हे पाच कॉलेजमधले जिवलग मित्र. त्या दिवशी कॉलेज सुटल्यावर ते कॉलेजच्याच कॅन्टीनमध्ये बसून पार्टीची तयारी करत होते. ही तयारी असल्या तसल्या पार्टीची नव्हती, तर ती होती एकतीस डिसेंबरच्या पार्टीची. पाचही मित्रांची घरची परिस्थिती फारच चांगली होती. त्यांचे पालक मोठे businessman, builder, doctor, government servant अशा मोठ्या हुद्द्यावर काम करत होते. साहजिकच त्यामुळे त्यांची मुलंही फार लाडात वाढलेली होती. पार्ट्या, नाईट आऊट, Trip, ट्रेकिंग इतकंच काय तर हॉटेल, बार या सगळ्यांचीच त्यांना एव्हाना सवय झाली होती. यात एकतीस डिसेंबरची रात्र म्हणजे त्यांच्यासाठी दिवाळीच होती. आजवर ते एकमेकांच्या घरी किंवा फार्म हाऊसवर ही पार्टी करत आले होते, पण यात प्रत्येक वेळी त्यांचे आई वडील आसपासच असल्या कारणामुळे त्यांच्या पार्टीवर मर्यादा येत असत. म्हणून त्यांनी यावेळी ठरवलंच होतं, यावेळीची एकतीस डिसेंबरची पार्टी ही एकदम जोशात आणि कोणत्याही मर्यादेशिवाय करायची. हे पाचही मित्र कॅन्टीनमध्ये बसून पार्टीची प्लॅनिंग करत होते. एकीकडे जितेश आणि हेमा आणि त्यांच्यासमोर अंकुश आणि सारिका हे एकमेकांना अगदी बिलगून बसले होते. त्यांच्या वागण्यावरून कोणालाही हे कळलंच असतं की ते रिलेशनशिपमध्ये असावेत. आरव मात्र तिथे एकटाच त्यांपासून थोडं अंतर ठेवून बसला होता. त्याचं नुकतंच ब्रेकअप झाल्यामुळे तो त्या क्षणी तरी सिंगलच होता. त्यांच्यात बराच वेळ चर्चा झाली. इकडची तिकडची बरीच ठिकाणांची नावही सुचवण्यात आली, पण सगळ्यात शेवटी त्यांचं गोव्याला जाण्यावर एकमत झालं. ते तिथे एक दिवस आधीच जाणार होते, जेणेकरून त्यांच्या प्रवासात त्यांना कोणती अडचणही येणार नाही आणि ते त्यांची पार्टी गोव्याच्या एखाद्या आलिशान हॉटेलमध्ये एन्जॉय करू शकतील. अखेर तीस डिसेंबरचा दिवस उजाडला. आवराआवरी पॅकिंग आणि सगळी तयारी होईपर्यंत संध्याकाळ झाली होती. संध्याकाळी आठच्या दरम्यानी त्यांची गाडी मुंबईवरून गोव्याच्या दिशेला निघाली. अंकुशने स्वतःची कार घेतली होती. पुढे पार्किंगचा वगैरे त्रास नको म्हणून इतर कोणीही त्यांच्या गाडीने स्वतंत्र जात नव्हतं. सगळे एकत्रच अंकुशच्या गाडीत बसले होते. पुढे अंकुश आणि आरव आणि पाठी जितेश, हेमा आणि सारिका.
मुंबईतच त्यांना बरंच ट्रॅफिक लागलं होतं. रात्री खूप उशिरा त्यांनी मुंबई सोडली, पण जसजसे ते पुढे जाऊ लागले तसतसं ट्रॅफिक आणि वाहने कमी आणि मोकळी मोकळी होऊ लागली. वाटेत पंधरा मिनिटांसाठी एका हॉटेलात थांबून ते पुन्हा त्यांच्या प्रवासाला लागले. गाडी अंकुशच चालवत होता. रात्रीचे दोन अडीच वाजले असतील. गाडीत अजूनही सगळे जागेच होते. घाट रस्त्याला सुरुवात झाली होती. वर्णावर्णाच्या रस्त्यावरून अंकुश त्याची गाडी वेगात पुढे नेत होता. अंकुशला गाडी चालवायचा तसा चांगला अनुभव होता, पण रात्रीचा असा संपूर्ण प्रवास त्याने गाडी चालक म्हणून याआधी कधीच केला नव्हता. गाडी साधारण कशेडी घाटातून चालली होती. अंकुशने याआधीही कशेडी घाटातल्या भूतांच्या गोष्टी, अफवा यांबद्दल ऐकलं होतं. त्याची नजर समोर रस्त्यावर लागून होती. दूरवर एका कारची बॅकलाईट त्याला स्पष्ट दिसत होती, पण तो प्रकाश त्याला काहीसा वेगळा वाटत होता. त्याला त्याच्यावरून त्याची नजर हटवताच येत नव्हती. तो प्रकाश काही वेळासाठी त्याला एका वेगळ्याच दुनियेत घेऊन गेला. तोच समोर रस्त्याच्या मधोमध अंकुशला एका वृद्ध माणसाची आकृती दिसली. तो वृद्ध रस्ता ओलांडत रस्त्याच्या मधोमध येऊन उभा राहिला. तो त्याच्या दिशेने येणाऱ्या अंकुशच्या गाडीकडे एकटक पाहतच राहिला. हे सगळं इतक्या जलद सेकंदाच्या अर्ध्या भागात झालं, त्यामुळे अंकुशला काही विचार करायला वेळच मिळाला नाही. त्याने गाडीला डावीकडे नेत गाडीला जोराचा ब्रेक मारला. गाडी रस्त्यावरून खाली उतरली असली तरी नशिबाने ती तिथल्या झाडावर आदळली नव्हती. पण अचानक मारलेल्या ब्रेकमुळे गाडीत आत बसलेले सगळेच मित्र गाडीत पुढे झुकले गेले. काय रे, काय झालं? पाठी बसलेला जितेश म्हणाला. काही नाही, रस्त्यात तो म्हातारा आडवा आला रे, अंकुश गाडीच्या खिडकीतून बाहेर बघत म्हणाला. पण तिथे रस्त्यावर तर कोणीच नव्हते. सगळेच मित्र गाडीतून बाहेर कोणी दिसतंय का ते पाहू लागले, पण तिथे खरंच कोणी नव्हतं. अरे, गाडी चालवताना चुकून झोपला वगैरे तर नव्हतास ना? सगळे अंकुशची थट्टा मस्करी करू लागले, पण अंकुशच्या चेहऱ्यावर अजूनही आश्चर्य आणि गंभीरता दिसत होती. एक एक करून सगळेच गाडीतून खाली उतरले. तोच पाठून एक गाडी तिचा वेग कमी करत त्यांच्या बाजूने गेली. त्यातल्या इस्माने काळजीपोटी यांना विचारले, सब कुछ ठीक है ना? हो हो, असं म्हणत अंकुशने खिशातून सिगारेट बाहेर काढली.
तू आराम कर आता, गाडी पुढे मी चालवतो, असं म्हणत आरव मोकळा व्हायला बाजूच्या झाडीत गेला. सर्व मित्रांचं या गोष्टीवर एकमत झालं होतं की अंकुशचा नक्कीच गाडी चालवताना डोळा लागला होता. अंकुशचा तर त्याच्या डोळ्यांवर अजूनही विश्वासच बसत नव्हता. अचानक रस्त्यात आडव्या आलेल्या त्या म्हाताऱ्याची त्यांच्या गाडीच्या दिशेने पाहणारी ती नजर किती खरी वाटली होती. पण तसं असेल तर मग तो आता अचानक गायब कसा झाला? अंकुशाचा जितका विचार करत होता तितकाच अजून गोंधळात पडत होता. आरव येताच अंकुशही तिथे मोकळा व्हायला गेला, पण तो काहीच वेळात तसाच गाडीजवळ आला. अरे आरव, तू काय केलंस पाहिलंस का? आरवने चेहऱ्यावर काहीच न समजल्याचे भाव आणले. अरे तिथे कोणीतरी उतारा ठेवला होता आणि तू नेमका तिथेच. आरव आणि जितेशने तिथे जाऊन पाहिले. यावेळी अंकुश खरं बोलत होता. तिथे खरंच एका पानावर हळद कुंकू वाहून उतारा ठेवला होता. दोघी मुली तर उतार्याचं नाव ऐकून गाडीतच जाऊन बसल्या. ते तिघेही मित्र त्याच विषयावर चर्चा करत गाडीत येऊन बसले. अरे हे उतार्या बिताऱ्याचं काही खरं नसतं, पण मला नाही वाटत. मी ऐकलंय याबद्दल. हा जागेचा उतारा आहे, म्हणजे इथे याच ठिकाणी अजूनही कोणाला तरी काहीतरी बाधा झाली होती, म्हणून त्यांनी इथेच याच जागी त्याच्यासाठी उतारा आणून ठेवला होता. याचा अर्थ मला दिसलेला तो म्हातारा तो या उतार्याशीच संबंधित नव्हता ना, की तो म्हातारा हा उताराच खायला तिथे जात होता? अंकुशने त्याच्या मनातले सगळे विचार बोलून टाकले. अरे अंकुश, तू आता हा जास्तच विचार करत आहेस. इथे असं काही नसणार. सोड हा विषय आता. आपण पिकनिकसाठी चाललो आहोत आणि यात हे उतारा बाधा हे कुठून आलं मध्येच? जितेशने अंकुशला समजावलं आणि ते तिथून पुढे निघाले. सगळं काही व्यवस्थित जरी चालू असलं तरी या घटनेने त्यांचं मन कुठेतरी विचलित झालं होतं. सहज विसरून जाण्याइतपत ही काही छोटी गोष्ट नव्हती, पण पिकनिक आणि पार्टी एन्जॉय करायची असेल तर त्यांना हे विसरून पुढे जावंच लागणार होतं. यावेळी गाडीचा ताबा हा आरवने घेतला होता. तोच आरव ज्यांनी नकळत त्या उतार्याचा अपमान केला होता. तो भूत प्रेत अशा घटना न मानणारा होता. आधीच बराच उशीर झाल्या कारणाने त्याने गाडीचा वेग वाढवला होता. तो समोर येईल त्या सर्व वाहनांना एक एक करून ओव्हरटेक करत पुढे जात होता. गाडी तेव्हा ना तो सोडून बाकीचे सगळेच गाढ झोपी गेले होते. सकाळी साधारण सहा वाजता एका मोठ्या झटक्याने सगळ्यांना जाग आली.
त्यातच जोरजोरात भांडणाचे आवाज आणि शिव्या सुरू झाल्या. बराच वेळ तर त्यांना ते नेमके कुठे आहेत हेच समजेना. त्यात आरवचा तो भयंकर अवतार पाहून त्या सगळ्यांचे श्वासच रोखले गेले. ड्रायव्हिंग सीट जवळची काच खाली करून तो बाहेर कोणाशी तरी जोरजोरात भांडत होता. भांडणाच्या जोशात त्याचा बांधलेला सीट बेल्टही ताणून ओढला जात होता. असं वाटत होतं आरवने सीट बेल्ट बांधला नसता तर एव्हाना तो गाडीतून उतरून मारामारीच करू लागला असता. पण हे सगळं झालं कसं? खरं तर यात सगळी चूक आरवचीच होती. त्याने समोरून जाणाऱ्या एका बाईकला धडक मारली होती. या धडकेने बाईक स्वार थोडक्यात बचावला होता. पण स्वतःची चूक असूनही आरव मात्र भलताच संतापला होता. त्याचे मित्र त्याला शांत करू लागले. बाजूला बसलेल्या अंकुशने आरवचा हात पकडला तर तो तापलेल्या तव्यासारखा गरम झाला होता. त्या मित्रांनी खाली उतरून कसंबसं ते भांडण थांबवलं खरं, पण आरवचं हे रूप त्यांनी याआधी कधीच पाहिलं नव्हतं. त्यात त्याचं अंग तापाने फडफडत होतं. त्यांनी आरवला ड्रायव्हिंग सीटवरून बाजूला केलं. गाडीचा ताबा पुन्हा अंकुशने घेतला आणि ते तिथून पुढे निघाले. उरलेला संपूर्ण प्रवास गाडी अंकुश चालवत होता. पण गाडी चालवत असताना त्याची तिरकी नजर मात्र सारखी आरवकडे पाहत असायची. अखेर सकाळी त्यांची गाडी एकदाची त्यांच्या हॉटेलवर पोहोचली. त्यांचा प्रवास बघायला गेला तर तितका खास झाला नव्हता. आरवची ही तब्येत ठीक वाटत नव्हती. त्याला भरपूर ताप आला होता. साधा ताप असेल म्हणून त्यांनी वाटेतच मेडिकलमधून तात्पुरत्या तापाच्या गोळ्या घेतल्या आणि ते हॉटेलमध्ये गेले. त्यांनी तिथे दोन वेगवेगळ्या रूम बुक केल्या होत्या. तीन मुलांसाठी एक मोठी रूम आणि दोन मुलींसाठी एक छोटी रूम. पण हे सगळं केवळ दाखवण्यासाठीच होतं. प्रत्यक्षात मात्र मोठ्या रूमवरच सगळे एकत्र राहणार होते आणि एक छोटी रूम त्यांनी त्यांच्या प्रायव्हसीसाठी खास राखून ठेवली होती. कशासाठी हे वेगळं सांगायची गरज नव्हती. सगळेच मित्र फ्रेश झाले. दुपारपर्यंत आराम करून जितेश आणि अंकुश हेमा आणि सारिकासोबत हॉटेलमधून बाहेर निघाले. त्यांनी आरवला तिथेच आराम करायला ठेवले. अपेक्षा होती रात्रीपर्यंत त्याचा ताप उतरून तो नॉर्मल होईल आणि सगळेच आनंदात पार्टी एन्जॉय करू शकतील. एकतीस डिसेंबरची ती संध्याकाळ चौघांनीही खूप एन्जॉय केली. तिकडचे रस्ते, बीच लोकांनी भरलेले होते. पण असं असलं तरी त्यांतील उत्साह मात्र काही कमी झाला नव्हता. चौघांनाही क्षणाक्षणाला हॉटेलवर असलेल्या त्यांच्या मित्राची आठवण येत होती. ते इथे मजा मस्ती करत होते आणि तिथे हॉटेलवर आरव मात्र बेडवर पडून होता. बाकीची धमाल नाचगाणी मध्यरात्रीनंतर आरवसोबतच करू असं ठरवून ते पुन्हा हॉटेलवर आले. त्यांच्याकडे रूमची चावी होती.
जितेश आणि अंकुश दार उघडून सरळ आत शिरले. पाहतात तर काय, त्यांच्या सगळ्या बॅगा कोणीतरी विस्कटल्या होत्या. आतील सगळं सामान, कपडे इथे तिथे फेकले होते. खोलीतील तो पसारा पाहून जितेशचं तर डोकंच फिरलं. हॉटेल मॅनेजरकडे तक्रार करायला तो रूममधून बाहेर पडणारच होता, तोच खोलीत काहीतरी पडल्याचा आवाज आला. आरव, आरव हा तू आहेस? जितेश म्हणाला. खोलीतील संपूर्ण वातावरण गूढ बनलं होतं. हेमा आणि सारिकाला तर त्या एका हॉरर सिनेमाचाच भाग असल्यासारख्या वाटत होत्या. आरव बाहेर कुठेच नव्हता आणि तो आवाजही आतील अंधाऱ्या खोलीतून येत होता. म्हणून जितेशने हळूच आत वाकून पाहिले तर आरव एका कोपऱ्यातील डस्टबिनजवळ विवस्त्र अवस्थेत बसला होता. त्याने डस्टबिनमधला संपूर्ण कचरा आडवा केला होता आणि तो त्यातीलच काहीतरी उचलून खात बसला होता. आरव, आरव, हे तू काय करतो आहेस? जितेशचा आवाज ऐकून आरवने झटकन जितेशकडे पाहिले. अंधारात चमकणारे त्याचे ते डोळे पाहून भीतीने जितेशचेही पाय पाठी झाले. काही समजायच्या आतच आरवने जितेशवर उडीच मारली. जितेश त्या धक्क्याने पाठी पडला. आरव जितेशच्या छातीवर येऊन बसला होता. तो खटखट करत त्याचे दात वाजवत होता. आरवची ही भयानक अवस्था पाहून सगळेच जण घाबरले. अंकुशने हिंमत केली आणि त्याने आरवला दोन्ही हातांनी गच्च पकडून ठेवलं. हेमा, सारिका, लवकर बेडवरची चादर आणा. त्या चौघांनीही मिळून आरवला एका चादरीत जवळपास बांधूनच ठेवले. चादरीत हातपाय अडकूनही आरव शांत बसत नव्हता. एखाद्या पिसाळलेल्या जंगली प्राण्याप्रमाणेच तो स्वतःच्या शरीराला झटके देऊन त्याचे हातपाय सोडवण्याचा प्रयत्न करत होता. तो तिथे असलेल्या सर्वांनाच, अगदी मुलींनाही घाणघाण शिव्या घालत होता. त्याला आवरणं चौघांनाही कठीण जात होतं. आपण बाहेरून कोणाला तरी मदतीला बोलावूयात का? हेमा काळजीपोटी म्हणाली. हो, याला हे नेमकं काय होतंय? फीट येते की ताप डोक्यात गेल्यामुळे वेड्याचा झटका येतोय? सारिका हेमाच्या होला हो मिळवत म्हणाली. तसं त्यांनी फोन करून हा प्रकार हॉटेल मॅनेजरच्या कानावर घातला. तशी त्यांची तीन माणसे धावत वर आली. आरवची ही अवस्था पाहून त्यांनी लगेचच डॉक्टरांना तिथे बोलावले. अर्ध्या तासातच डॉक्टर तिथे पोहोचले. आरव तिथे असलेल्या पाच पुरुषांनाही आवरला जात नव्हता. डॉक्टरांनी लगेचच त्याला झोपेच्या इंजेक्शनचा डोस दिला. डॉक्टर या मित्रांनाच आरवची हिस्ट्री विचारू लागले. तो कसल्या मानसिक तणावातून जात आहे का, त्याला कधी असा काही त्रास झाला होता का, वगैरे वगैरे. जितेशने त्यांना आरवच्या नुकत्याच झालेल्या ब्रेकअपबद्दल सांगितले. डॉक्टरांनी मग तोच मुद्दा पकडला. त्यांनी काही औषधे आणि गोळ्या लिहून दिल्या आणि ते तिथून निघून गेले. डॉक्टर हॉस्पिटलमधून निघालेच होते की आरवने त्याचे डोळे उघडले.
तो गुंगीत होता, तो पूर्ण शुद्धीत आलाच नव्हता, पण त्याने त्याच अवस्थेत जितेशचा गळाच पकडला. पण इंजेक्शनचा असर अजूनही त्याच्या शरीरावर होता, म्हणून त्याला लगेच आवरण्यात या मित्रांना यश मिळाले. हे सगळं दृश्य पाहत असलेला हॉटेलमधला सफाई कर्मचारी त्यांना म्हणाला, आप जैसा समझ रहे हो ना, ये वैसा बिल्कुल नहीं है. आप मानो या ना मानो, पर ये किसी आत्मा का काम है. अंकुशच्या मनात इतका वेळ जे काही फिरत होतं तेच तो कर्मचारी बोलला होता. तो पुढे म्हणाला, मैंने ये सब पहले भी देखा है. इंसानों का अचानक से बिना कपड़ों में घूमना, अपने ही लोगों पे हमला करना, गालियां बकना, झूठा गंदा खाना खाना. मेरी बात सुनो, यहाँ पास में ही एक चर्च है, वहां के फादर को एक बार यहाँ बुलाकर देखो, वही बताएंगे आपको. आरवची संपूर्ण जबाबदारी या मित्रांवरच होती, त्यामुळे त्याला ज्या उपायाने बरं वाटेल ते सगळे उपाय करायला ते तयार होते. अंकुश या गोष्टीला तयार झाला. त्याने लगेचच त्या चर्चमध्ये जाऊन तिथल्या फादरना हॉटेलमध्ये यायची विनवणी केली. अंकुशचं म्हणणं नीट ऐकल्यावर ते अंकुश सोबत त्या हॉटेलात जायला तयार झाले. आरव तिथे रूमवर गाढ झोपला होता. जितेश त्याच्या बाजूलाच बसून होता. हेमा आणि सारिका काही अंतर दूर खुर्चीवर बसून होत्या. जितेशची नजर आरवच्या हाताकडे गेली. त्याची बोटं अचानकच हलू लागली होती. तोच त्यांच्या रूमच्या दारावर टकटक ऐकू आली. हेमाने दार उघडलं. तिथे दार उघडताच आरवचे डोळेही पूर्ण उघडले गेले. एखादा माणूस झोपेतून उठतो तेव्हा तो त्याचे डोळे हळूहळू उघडून पाहतो, पण आरवने एका झटक्यात त्याचे डोळे संपूर्ण उघडले होते. जणू त्याला कोणाच्या तरी असण्याची जाणीव झाली असावी. फादरने खोलीत पाय ठेवताच आरव त्याच्या बेडवर उठून बसला. तो भयानक आवाजात गुरगुरत होता. फादरने आरवकडे पाहिले आणि त्याच्याकडे पाहतच ओठांवर एक स्मित हास्य आणले. त्यांनी त्यांच्यासोबत एका काचेच्या बाटलीतून कसलं तरी पाणी आणलं होतं. फादर ते पाणी घरातील प्रत्येकाच्या अंगावर शिंपडू लागले. आधी अंकुशवर, मग हेमा आणि सारिकावर, नंतर जितेशवर आणि सगळ्यात शेवटी त्यांनी ते पाणी आरववर शिंपडले. त्या पाण्याचा आरवच्या शरीराला स्पर्श होताच आरव भयानक किंचाळला. असं वाटत होतं की त्यावर पाणी नाही तर ॲसिड ओतलं असावं. फादर काही मंत्र बोलू लागले. मंत्राचे प्रत्येक शब्द आरवला भयानक त्रास देत होते.
ते जे काही बोलत होते ते समजण्यापलीकडचं होतं, पण तसं असलं तरी ते आरवच्या कानाला झोंबत होतं. कानाजवळ येऊन कोणीतरी मोठमोठ्याने ढोल वाजवावे तसे ते मंत्र कानाला असह्य होत. आरवने त्याचे दोन्ही हात त्याच्या दोन्ही कानांवर गच्च पकडून ठेवले. फादरच्या इशाऱ्यावर अंकुश आणि जितेश यांनी आरवचे हात घट्ट पकडून धरले. फादरने पुन्हा एकदा ते मंत्र म्हणत आरववर पाणी शिंपडले. आरवच्या किंचाळण्याने अख्खं हॉटेल हादरून गेलं. फादरने आरवच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, मी तुला हुकूम देत आहे की तू प्रेत, आत्मा, भूत, पिशाच्च जो कोणी असशील, तुला आत्ताच्या आत्ता ह्या मुलाचं शरीर सोडावं लागेल. असं म्हणताच आरव जीव नसल्यासारखा बेडवर कोसळला. फादर अंकुशकडे पाहत म्हणाले, मला ह्या मुलाने घडलेली सगळी घटना अगदी सविस्तर सांगितली आहे. त्यानुसार मला तरी असंच वाटतं की तुमच्या मित्राकडून इथे येते वेळी अजाणतेपणाने एक चूक घडली होती. ही जी कोणी आत्मा होती ही त्या चुकीमुळे तुमच्या मित्राच्या शरीरात शिरली, पण तिचा ह्या मुलाला मुद्दामून त्रास द्यायचा कोणताच हेतू नव्हता. माझ्या शक्तीने, आमच्या पद्धतीने मी त्या आत्म्याला या मुलाच्या शरीरातून कायमचं बाहेर काढलं आहे. आता माझं काम हे इथेच संपलं आहे. पण तसं असलं तरी ही आत्मा या मुलाला त्याच मार्गावर पुन्हा एकदा झपाटू शकते. म्हणून तुमचा मित्र शुद्धीत आल्यावर त्याच्याच हाताने तुमच्या पद्धतीने तो उतारा तुम्हाला तयार करून पुन्हा एकदा त्याच जागी ठेवावा लागेल, जेणेकरून तुमच्या मित्राची या चक्रातून कायमची सुटका होईल. असं सांगून ते फादर तिथून निघून गेले. काही वेळातच घड्याळात रात्रीचे बारा वाजले. बाहेर जोरजोरात फटाक्यांचे आवाज येऊ लागले. त्या रात्री त्यांनी तिथेच त्यांच्या मित्राच्या शेजारीच बसून एकतीस डिसेंबरची ती रात्र घालवली. पार्टी तर काय, ते पुढे कधीही करू शकले असते, पण तिथून घरी जाते वेळी त्यांनी आठवणीने आरवच्या हातून तसाच एक उतारा बनवून तिथे ठेवला. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.